नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्रात महायुतीचं सरकार येऊन आता जवळपास 50 दिवस झाले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि त्यांचं मंत्रिमंडळ स्थापन व्हायला तसा थोडा उशीर झाला असंच म्हणावं लागेल. मात्र सरकार सत्तेत आल्यानंतर आणि 50 दिवसात अजूनही अगदी प्रचंड असं बहुमत पाठीशी असतानाही महायुतीच्या देवेंद्र पर्व 2ला म्हणावी तशी गती आलेलं दिसत नाही. त्याला कारण पण महायुतीतील तिन्ही घटक पक्षातील समर्थक आमदारामध्ये ची नाराजी, एकमेकाविषयीच असलेली <clears throat> द्वेष आणि मत्सराची भावना यामुळे हे सरकार अजून गतिशील झालं आहे असं म्हणता गतिशील झालेलं दिसत नाही आहे. धाराशिव जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी शिवसेनेचे ठाण्यातील आमदार आणि राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची नेमणूक झालेली आहे. प्रताप सरनाईक यांची पालकमंत्री नेमणूक होऊन आता जवळपास 8-10 दिवस होत आले आहेत. त्यांनी अधिकृत असा त्यांचा ह्या कालपर्यंत दौरा जिल्ह्यात झाला नाही. मात्र आता उद्या प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहणासाठी ते धाराशिवमध्ये येणार आहेत आणि त्यांचा काल अधिकृत असं शासकीय दौरा जाहीर झाला आहे. आज ते खाजगी विमानानं मुंबईतून सकाळी 11 वाजता धाराशिवकडे येण्यासाठी प्रस्थान करतील आणि धाराशिव विमानतळावर त्यांचं हे विमान साधारण 12:30 पाऊणच्या दरम्यान धाराशिव विमानतळावर उतरेल. तिथून ते थेट तुळजापूर गाठतील. तुळजापूर येथे तुळजाभवानी मातेचं दर्शन घेऊन मग ते तुळजापूरहून धाराशिव येथे शिंगोलीच्या सर्किट हाऊसवर मुक्कामा आरामास तिथं येऊन ते थांबतील आणि 5च्या दरम्यान ते धाराशिव शहरातील राज्य परिवहन महामंडळाचं जे बसस्थानकाचं काम चालू आहे त्या बसस्थानकाच्या कामाला आणि बस आगाराला ते भेट देतील, तेथील कामकाजाचा आढावा घेतील आणि त्यानंतर ते त्यांच्या पालकमंत्री संपर्क कार्यालयात 6 वाजता पत्रकार परिषद घेणार आहेत. त्याच कार्यालयात पत्रकार परिषद झाल्यानंतर ते महायुतीतील घटक पक्षाच्या जिल्ह्यातील पदाधिकारी नेत्यांशी गाठीभेटी पण घेणार आहे. दिनांक 26 जानेवारी रोजी सकाळी 9:15 ते 9:50 हा त्यांचा वेळ पोलीस परेड मैदानावर प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण आणि त्या अनुषंगाने होणाऱ्या कार्यक्रमासाठी आहे. सकाळी 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात ते तिरंगा रॅलीचे स्वागत करतील आणि त्यानंतर ते जिल्हा नियोजन समितीच्या बैठक घेतील. ही बैठक झाल्यानंतर ते तुळजापूर मंदिराच्या याची आराखड्याची पण बैठक होणार आहे आणि त्यांच्यापुढं तुळजापूरच्या जो विकास आता करावायचा आहे आणि मंदिराचं हे करायचं आहे त्याचं प्रारूप पण त्यांना सादर करण्यात येईल. हा कार्यक्रम झाल्यानंतर परत ते <clears throat> पालकमंत्री संपर्क कार्यालयात <clears throat> येतील आणि तिथं पत्रकार परिषद होईल. ही पत्रकार परिषद आटोपल्यानंतर ते काही काळ शिंगोली सर्किट हाऊसवर थांबून मग दुपारी साधारण 4 ते 4:30च्या दरम्यान खाजगी विमानानंच धाराशिवहून मुंबईकडे रवाना होतील, असा त्यांचा हा कार्यक्रम असणार आहे. तसे जिल्ह्यासाठी बाहेरचं पालकमंत्री आत्तापर्यंत 4 झालेत, प्रताप सरनाईक हे 5वे आहे. ते शिवसेना पक्षाचे असल्यामुळं शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या वतीनं शहरात ठिकठिकाणी त्यांच्या स्वागताची बॅनर लागली आहेत आणि ह्या बॅनरवरही गटबाजीचं दर्शन नागरिकांना होत आहे. कारण पालकमंत्र्याच्या आगमनाच्या बॅनरवर कुठंही माजी पालकमंत्री आणि परांडा भूमवाशीचे आमदार तानाजीराव सावंत यांचं छायाचित्रच कुठं दिसत नाही. यामुळं उलटसुलट चर्चाही सुरू आहे. असो, शेवटी पक्षातील गटबाजी हा म्हणजे तो पक्ष जिवंत असल्याचं लक्षण असतं असं मानलं जातं आणि ते तसं दिसतंय. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या दृष्टीनं हा काळ तसा चांगला नाही असंच म्हणावं लागेल. शासनानं सोयाबीन, तूर, उडीद, मूग आदी पिकांच्या खरेदीसाठीचं केंद्र सुरू केले आहे. मात्र या केंद्र सुरू करताना शासनाचं नियोजन चुकलेलं आहे असंच दिसतंय. कारण किती धान्याची आवक होईल, त्या आलेल्या धान्य साठवण्यासाठी पोती लागतात. ती पोतीचंच नसल्यामुळं पूर्वीही जवळपास एक महिनाभर जिल्ह्यातील सर्व खरेदी केंद्र बंद होती आणि आताही त्याची खरेदी त्या बारदाण्याअभावीच बंद आहे. 31 तारीख ही खरेदीची शेवटची तारीख आहे. त्यामुळं तोपर्यंत धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं सोयाबीनची खरेदी म्हणजे सगळं सोयाबीन खरेदी केलं जाईल असं दिसत नाही. याकडेही आज पालकमंत्री जेव्हा जिल्ह्यात पाय ठेवतील त्यावेळेस त्यांनी देवीचं दर्शनाबरोबरच शेतकऱ्यांच्या पिकाचं पण काय निर्णय घ्यायचा तो घ्यावा लागेल, ते घेतील अशी अपेक्षा करूया. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.